हाय, हॅलो, नमस्कार आणि कसे आहात तुम्ही सर्व? तर बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवर, जवळजवळ 8 दिवस झाले व्हिडिओ आला नाही. तर हा व्हिडिओ आहे दसऱ्याचा. बरेचसे स्टोरेज प्रॉब्लेम चालू आहेत, त्यामुळे काही पेनड्राईव्ह जे आहेत ते खराब झाले, त्यामुळे खूप काही सर्चिंग करून थोडं थोडंसं काम करते आहे, तर तेवढं समजून घ्या. आणि हा जो व्हिडिओ आहे तो आहे दसऱ्याचा रावण दहनाचा, जो पारंपरिक पद्धतीने नाशिकमध्ये रामकुंडावर केला जातो. आणि प्रचंड अशी गर्दी होती आणि झालं असं ना, बघा ना, गेलो नाही तर लगेच निघण्याचं हे होतं आहे तिथून, कारण आम्ही मागच्या वेळीसुद्धा गेलेलो, तो व्हिडिओ आता नेमका त्या पेनड्राईव्हमध्ये गेला आहे, त्यामुळे तोसुद्धा मिळत नाही आहे. तर बघा, आम्ही जस्ट जाऊन पोहोचलो आणि इथे ravan dahan म्हणजे होतच होतं, स्टार्टच होत होतं तेव्हा दहनासाठी. आणि बघा ना, मी व्हिडिओ जस्ट स्टार्ट केला जाऊन आणि इथे लोकं निघायलासुद्धा चालू झालं की जसं आम्ही गेलो आणि लगेच निघालो. तर बघा, हे जे रामाच्या वेशामध्ये किंवा लक्ष्मणाच्या वेशामध्ये आणि ही जी संपूर्ण अशी वानर सेना होती तिथे, तर हे सगळं बघून आम्हालाही छान वाटलं आणि लहान मुलांना तर हे खूप आवडतं. आणि त्यानंतर आलो आम्ही इथे गंगेवरच्या म्हणजे सांडव्यावरच्या देवीसाठी सप्तशृंगी मातेचं रूप आहे. हे तुम्ही ह्या देवी मातेचं रूप बघा. आणि हे जे आहे देवीच्या मानेपर्यंत नाही, त्यानंतरही पाणी वर आलं होतं की संपूर्ण देवीची आंघोळ झाली ह्या गोदावरी मातेच्या पाण्याने. आणि असं मागच्या पण 3 वर्षापूर्वी किंवा 4 वर्षापूर्वी असं झालं होतं. आणि बघा, इतकं सुंदर नवरात्रीसाठी छान sajavat केलेली असते. कोणतंही मंदिर असो, काहीही असो, तिथे छान असं देवीचं रूप हे छान सजवलं जातं किंवा रंगरंगोटी केली जाते, देवीला नव्याने साज शृंगार केला जातो. परंतु पाणी आलं आणि पूर्ण काही वेळेस काय होतं की देवीच्या पायापर्यंत वगैरे पाणी लागतं, पण ह्यावेळी तसं झालं नाही. पूर्ण देवीला आंघोळ झाली आणि खूप असं प्राचीन हे मंदिर आहे, त्याचीसुद्धा एक वेगळी कथा आहे. तर बघा, अष्टमीचा homehawan हे झालेलं सगळं इतकं प्रसन्न वातावरण होतं. आणि जेव्हा आपण अशा होम हवनाच्या ठिकाणी जातो, आपण स्वतः त्या धुराने म्हणा किंवा तिथल्या दैवी शक्तीने असो, काहीही म्हणा, पण आपण इतकं पॉझिटिव्ह होतो की त्याची तुलना कुठेही होऊ शकत नाही. त्यामुळे सणावारांच्या दिवसांमध्ये आपण मंदिरात जात असतो, हे एकच जास्त महत्त्वाचं मला त्यामागे हे वाटतं. तर सगळ्यांनी छान असं नवरात्र साजरी केलीच असेल आणि आता चालू आहे लगभग दिवाळीची, त्याचेही जे जे जमतील व्हिडिओ नक्की मी तुमच्यापर्यंत शेअर करेन. तर बघा किती सुंदरसं देवीचं रूप आहे. जवळून मला बिलकुल व्हिडिओ घेता आला नाही, प्रचंड गर्दी होती. मी अगदी मंदिराच्या पायऱ्यांवर, निघतानाच्या पायऱ्यांवर उभं राहून हे इथलं शूट घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आम्ही आरतीसाठी सुद्धा थांबलो. तर खूप छान वाटत होतं इथे. गर्दी तर खूप होती, पण म्हटलं आलो आहोत तर मग आरती होतेच आहे चालू, तर एक 10 मिनटं थांबून आरती पण करून जावी. देवीची आरती केली आणि त्यानंतर अचानक असे काही फोन झाले रिलेटिव्हसोबत. त्यानंतर आम्ही आलो इथे दुसरा ravan dahan <laughs> बघण्यासाठी. तर हा रावण तर अतिशय छान होता. आरवीला हा खूप आवडला. ती मला म्हणत होती एवढ्या गर्दीत आपण तिकडे का गेलो आणि इथेच आलो असतो आधी, तर मला खूप छान एन्जॉय झालं असतं. आणि हा रावण अक्षरशः बघण्यासारखा होता. खूप छान इथे लाईट्स होते, फोकस होते, DJ होता आणि छान छान असे ज्यांनी 10 दिवस दांडिया खेळल्या आहेत इथे, तर त्यांच्यासाठी छान असं प्राईज होतं. तर एवढी सारी roshnai, एवढे फटाके आणि बिलकुल असं म्हणजे धक्का लागण्या एवढी म्हणजे गर्दी खूप होती, पण तिथे उभं राहायला वगैरे पण जागा अशी व्यवस्थित ऑक्युपाईज केलेली होती. त्यामुळे खूप छान वाटलं आम्हाला इथे जाऊन पण आणि खूप मजा केली आम्ही ह्या रावण दहनाला. तर आम्ही असं ठरवलं की आता दरवर्षी रावण दहनाला गावात एवढ्या गर्दीमध्ये जाण्यापेक्षा इथेच येत जाऊ असं आमचं ठरलं. पण बघू आता शेवटी ते कसं असतं, नाशिकच्या काही पारंपरिक अशा गोष्टी आहेत, ठिकाणं आहेत, तिथे गेल्याशिवाय त्या सणावारांना काही आपलं समाधान होत नाही. जे लोक नाशिकचे असतील त्यांना ही गोष्ट नक्कीच माहिती असेल. आणि श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशी ही नाशिक नगरी, नाशिकची भूमी, तर इथे काहीही कमी नाही आहे. तर प्रत्येक सण, वार, उत्सव हे तेवढ्याच जल्लोषाने आणि तेवढ्याच रोषणाईमध्ये, तेवढ्याच धार्मिकतेने इथे साजरे केले जातात. तर खूप छान अशी मजा आली आणि ह्या लाईट्ससोबत आम्ही खूप एन्जॉय केलं. आजकाल जे लाईट्स वगैरे ह्या गोष्टी आहेत ना, त्याने अजून धमाल येते. सगळा पूर्ण आपण सगळे लोक त्या दिवशी सणावाराला एकत्र येतो, जरी ओळख नसली तरी सगळी गर्दी असते, बाहेर एक सणाचा एक उत्साह असतो, एक आनंद असतो. आणि बघा असं संपूर्ण जल्लोषामध्ये हे ravan dahan होत होतं. तर हा जो रावण आहे ना, तो ह्या वेळेसचा 70 फुटी रावण होता. म्हणजे मला माहिती नाही, त्यांनी सांगितलं होतं की या आधीचा पण किती फूट होता ते, पण ह्या वेळेस जो बनवलेला रावण आहे तो 70 फुटी रावण बनवलेला होता. आणि कसं असतं बघा, ज्या आपल्या धार्मिक गोष्टी आहेत त्यामध्ये जसं की बघा आता रावणाला दहन करण्यामागचं जे कारण आहे किंवा ज्या गोष्टी आहेत धार्मिक गोष्टी, तर त्या तर असतातच, पण त्या गोष्टी ऐकल्यानंतर रावण दहन करण्यामागचा जो आनंद असतो किंवा जो धार्मिक विधी असतो तो संपूर्ण जल्लोषामध्ये नाशिक नगरीमध्ये इथे साजरा केला जातो. आता या ठिकाणचा तर मी ह्या वर्षी पहिल्यांदाच पाहते आहे, पण जिथे श्रीरामांचं अखंड वास्तव्य आहे अशा नाशिक नगरीमध्ये पारंपरिकरित्या रामकुंडावर जिथे रावण दहन होतं तिथे तर आम्ही दरवेळी जात असतो आणि म्हणजे छान वाटतं ह्या सगळ्या गोष्टी बघताना. आणि सगळेच इथे वेट करत होते की कधी हे रावण दहन होतंय किंवा कसे छान फटाके फुटत आहेत. आणि सगळ्यांना इथे गडबड होती ती आपल्या आपल्या मोबाईलमध्ये ह्या गोष्टी कॅप्चर करण्याची. आणि बघा इथे फायनली असं रावण दहन अतिशय रोषणाईमध्ये जल्लोषामध्ये हे रावण दहन झालेलं आहे. तर एवढा मोठा असा रावण 70 फुटी, जे की हे सगळं होताना तिथे सूचना दिल्या जात होत्या की लोकांनी जी गर्दी केलेली आहे तर ती थोडीशी बाजूला करा, जेणेकरून काही हानी होणार नाही किंवा कुणाला काही त्रास होणार नाही त्या गोष्टींचा. आणि इथून तर आम्ही लवकरच निघालो, कारण की ऑलरेडी खूप लेट झालेला होता. 8 वाजायचं टायमिंग दिलेलं, 8 की 8:30चं, आणि त्यानंतर इथे झाले होते 10:30. तर लवकरच आम्ही इथून निघालो. संपूर्ण असा हा दिवस छान एन्जॉय केला दसऱ्याचा. तर सकाळचं काही व्लॉगिंग वगैरे मला शेअर करता आलं नाही तुमच्यापर्यंत, पण बघू असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येईल. तर चला पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.